सोयाबीन पिकावरती पहिली फवारणी 30 दिवसानंतर घ्यावी. यामध्ये आपण आपल्या सोयाबीन पिकामधील चक्री भुंगा, पाने खाणारी अळी, केसाळ अळ्या यासोबतच रसशोषक किडी जसे की मावा असेल, तुडतुडे असतील यासारख्या रसशोषक किडीच्या नियंत्रणासाठी देखील आपण कीटकनाशक वापरायचे आहे. सोयाबीन पिकाला भरपूर फुटवे आणि वाढ चांगली होण्याच्या दृष्टीने आपण टॉनिक देखील वापरायचा आहे. यासोबतच आपण जमिनीतून जी पण बुरशीजन्य रोग पसरतात यासाठी नियंत्रण मिळवता येईल यासाठी आपण एक बुरशीनाशक पण घ्यायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि इतरही शेतकरी मित्रांना व्हिडिओ शेअर करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक माहिती या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, सोयाबीन पिकावर पहिल्या फवारणीसाठी आपण ग्रेड 2 मधील कीटकनाशक घेऊयात, ज्याची तीव्रता मध्यम आहे परंतु रिझल्ट दमदार आहे. पिकावरील कीड व अळीवर नियंत्रण मिळवण्यासाठी आपण थायमेथोक्झाम 12.6% प्लस लॅमडा सायलोथ्रिन 9.5% ZC हे कंटेंट असणारं कुठलंही कीटकनाशक वापरायचं किंवा मग सिजंटा कंपनीचा आलिका बेस्ट आहे. यासोबत आपल्याला UPL कंपनीचं साफ हे बुरशीनाशक घ्यायचं आहे, जेणेकरून जमिनीतून पसरणाऱ्या बुरशीजन्य रोगांवर आपल्याला नियंत्रण मिळेल आणि सोयाबीन पिकाच्या जोमदार वाढीसाठी तसेच फुटव्यांसाठी 19-19-19 या विद्राव्य खताचा आपण वापर करायचा आहे आणि कोणतेही एक टॉनिक आपण घ्यायचं आहे. टॉनिकमध्ये बायोविटा हे टॉनिक चांगले आहे. आता पाहूयात सांगितलेल्या औषधाचे प्रमाण 15 लिटरच्या फवारणी पंपासाठी किती घ्यायचे. त्यापूर्वी एक सूचना आहे मित्रांनो, फवारणी जास्त वारे असेल तर अशा वेळी आपण फवारणी टाळायची आहे. फवारणीसोबत सिलिकॉन बेस स्टिकर अवश्य वापरायचा आहे आणि फवारणी करत असताना तोंडाला मास्क किंवा रुमाल बांधावा. मित्रांनो, याप्रमाणे आपण सोयाबीन पिकावर पहिली फवारणी घेऊ शकता. यामध्ये आलिकाचं जे प्रमाण आहे 15 लिटरच्या पंपासाठी ते आपण 8 ते 10 मिली घ्यायचं आहे. 19-19-19 या विद्राव्य खत आपण एका पंपासाठी 75 ग्रॅम वापरायचं आहे आणि साफ हे बुरशीनाशक एका पंपासाठी 30 ग्रॅम आणि बायोविटा हे टॉनिक आपण एका पंपासाठी 30 ते 40 मिली वापरू शकता आणि एक सिलिकॉन बेस स्टिकर वापरायचं. स्टिकर हे कधी पण एका पंपासाठी 4-5 मिलीच घ्यायचं असतं. दिलेली माहिती जर आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.